आता एकाची ही तरा तर दुसऱ्याची अजून निराळी तरा. आयला चानस गेला. ज्या बाळासाहेबांनी सामान्य कुटुंबातली माणसं मंत्री, मुख्यमंत्री, लोकसभेचा सभापती केले, आमदार केले, खासदार केले, त्याच बाळासाहेबांचे चिरंजीव उद्धव साहेब मुख्यमंत्री पदाच्या खुर्चीवर असताना त्यांच्या पाठीत खंजीर खुपसून त्यांना त्या पदावरून खाली खेचण्यासाठी ज्या नालायक लोकांनी स्वतःच्या स्वार्थासाठी, ईडीपासून वाचण्यासाठी, पन्नास खोक्यासाठी, मंत्रिपदासाठी लाचारी पत्करली, पक्ष चोरून नेला, चिन्ह चोरून नेलं, आणि त्या चोरलेल्या पक्षाकडे येऊन ही माणसं सांगायली मी हापचेडी सैनिक आहे. ही आपल्याला निष्ठा सांगायला लागलीत. बांधवानो, उद्धव साहेब वर्षा बंगल्यावरनं मातोश्री बंगल्यावर जात असताना ज्या माणसाचा राजकारणाशी संबंध नाही त्या माणसाच्या डोळ्यात अश्रू होते, अश्रू होते, वाईट वाटत होतं त्याला. मला वाटतं त्या अश्रूचा हिशोब उद्याच्या वीस तारखेला करायची वेळ इथल्या मतदार बंधू भगिनींना त्या ठिकाणी नियतीने दिलेली आहे. तीच माणसं आहेत तुमच्या सगळ्याच्या समोर. आता एकाची ही तरा तर दुसऱ्याची अजून निराळी तरा. आयला चानस गेला. आता मागच्या वेळेस मी कैलास पाटलानं सांगितलं म्हणून आपाचा चानस गेला. आता कोणी सांगितल्यावर गेला? आता विचारा की कुणामुळे गेला. हो, बरं झालं इथं तिथं. होय मालक सांगा. आता कुणी चानस घालविला? ती म्हणले मला दाबायचा प्रयत्न करीत होते. आता एखाद्या माणसाला दाबायचं म्हणून मार्केट कमिटीला निवडून आणतात आणि सभापती करतात का?
सगळा तालुका हातात दिलता की दादा तुम्ही.
होय, एखाद्याला दाबायचं असलं तर सभापती करतात का त्याला? काय बोलता तुमच्या तुम्हाला तर कळायला का तुम्ही काय बोलायला हो? काय सांगायला हो जनतेला? बरं, ह्या दोघाचं किती पटतंय ती कळमला माहिती आहे ना. अख्ख्या नागस आणि मुंगसाची कधी कधी दुस्ती होईल, पण ह्या दोघाची किती प्रेम आहे, किती भावना एकमेकांबद्दल चांगल्या आहेत. कैलास दादाचं मन साफ होतं म्हणून बांधवांनो दुसऱ्यांदा आमदार व्हायला KailasPatil इथं आलेत. आणि मी सुद्धा नशीबवान आहे, मलाही दुःख नाही, मला आनंद आहे, स्वाभिमान आहे की आज शेतकरी कुटुंबातलं कैलास पाटलासारखं नेतृत्व आपल्याला दुसऱ्यांदा ह्या तालुक्याला आमदार म्हणून लाभतं, याचा मला सुद्धा अभिमान आहे मनस्वी.